रामायण हे आपल्या भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठे ग्रंथ आहे. यातून आपल्याला भक्ती, धैर्य, सत्य, धर्म आणि निष्ठा शिकायला मिळते. रामायणातील एक अद्भुत प्रसंग म्हणजे श्रीरामाच्या कार्यासाठी, माता सीतेच्या शोधासाठी श्री हनुमानाने लंकेला दिलेली उडी. हा प्रसंग केवळ पराक्रमाचं प्रतीक नाही, तर श्रद्धा, निष्ठा आणि आत्मविश्वासाचं महान उदाहरण आहे. कथा: हनुमानाची लंकेला उडी. सुग्रीवाच्या आज्ञेने श्रीरामाचा दूत म्हणून हनुमान सीतेचा शोध घेण्यासाठी समुद्रकिनारी आले. त्यावेळी समोर अथांग समुद्र होता, 400 कोस रुंद. वानरांच्या सेनेत कुणीही इतक्या मोठ्या समुद्रावर उडी मारण्यास तयार नव्हते. प्रत्येकाने आपल्या ताकदीचा अंदाज सांगितला, पण कुणालाही इतकं धाडस होत नव्हतं. त्यावेळी जांबवंत महाराजांनी श्री हनुमानाला स्मरण करून दिलं की, वत्सा, तू कोण आहेस हे विसरला आहेस. तू पवनपुत्र आहेस, महाशक्तिमान आहेस. तुला असीम सामर्थ्य लाभलेले आहे. फक्त तुला आत्मविश्वासाची गरज आहे. तुझ्या उडीनेच सीतेचा शोध लागू शकतो. हे ऐकताच हनुमानाच्या अंगात नवा उत्साह आला. त्यांनी श्रीरामाचं नाव घेतलं, जय श्रीराम, आणि लगेच पर्वत शिखरावर उभं राहून आपल्या विशाल शरीराचा विस्तार केला. त्यांचे शरीर पर्वताएवढंच झालं. डोळ्यात तेज चमकलं आणि त्यांनी एका झटक्यात समुद्रावर उडी मारली. समुद्रदेव, नागकन्या, पर्वत सर्वांनी त्यांची परीक्षा घेतली. कधी समुद्राच्या तळाशी खेचलं गेलं, कधी पर्वताने विश्रांतीची विनंती केली, तर कधी राक्षसी सुरसा हनुमानाला गिळायला आली. पण हनुमानाने प्रत्येक संकट चातुर्य आणि धैर्याने पार केलं. सुरसाला नम्रतेने चक्रवून पुढे गेले. सिंहिकेचा वध करून मार्ग मोकळा केला. समुद्रदेवांना प्रणाम केला. अखेर प्रचंड वेगाने जात असताना दूरवर लंकेचा सुवर्णमयी नगरी दिसली. हनुमानाचे डोळे आनंदाने भरले. जय श्रीराम म्हणत ते लंकेच्या भूमीवर उतरले. अशा रीतीने पवनपुत्र हनुमानाने भक्ती, धैर्य, सामर्थ्य आणि बुद्धिमत्ता यांच्या जोरावर सीतेच्या शोधाची पहिली पायरी पार केली. शिकवण: प्रत्येक माणसात हनुमानासारखी भक्ती, सामर्थ्य आणि क्षमता दडलेली असते, पण आपल्याला ती ओळखून तिला जागं करणं आवश्यक आहे. श्रद्धा आणि आत्मविश्वास असेल तर कितीही मोठं कार्य सहज पार पाडता येतं. संकट आली तरी संयम, बुद्धिमत्ता आणि श्रद्धेने त्यावर मात करता येते. आणि सर्वात मोठी शिकवण म्हणजे आपल्या कार्यामागे ईश्वरनिष्ठा आणि चांगला हेतू असेल तर मार्ग नक्की खुला होतो. धन्यवाद. कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.